नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सरळ व्याजाचा दुसरा भाग पाहतो. पहिल्या भागामध्ये आपण काल पाहिलं की सरळ व्याजाची रचना कशी असते, व्याज त्यावरचे सूत्र कसं असतात, त्यावरचे उदाहरणं पण आपण सोडवून पाहिले. आता ज्यावेळेस सरळ व्याजाचा विषय येतो त्यावेळेस आपल्याला पाहिलं होतं की आपण मुद्दल एक शब्द येत होता, मुद्दल, दर, त्यानंतर मुदत किंवा त्यालाच कालावधी म्हणतो आपण, आणि रास आणि व्याज त्यावर आधारित. आपण काल सरळ व्याजाचे पहिल्या भागामध्ये सूत्र पाहिलं होतं, सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क छेद 100 ह्या सूत्राचा उपयोग करून आपण सरळ व्याज काढत होतो. त्यानंतर आपण समजा मुद्दल काढायचे असेल तर मुद्दलीचं पण सूत्र आहे 100 गुणिले व्याज छेद द गुणिले क. आता आजच्या भागामध्ये आपल्याला ह्या सूत्रांचा उपयोग करून उदाहरण सोडवायचे. त्यानंतर दर बरोबर, समजा दर काढायला सांगितलं असेल तर दर काढताना 100 गुणिले व्याज छेद म गुणिले क येईल. समजा मुदत काढायची किंवा कालावधी काढायचे किंवा वर्ष काढायचे तर याच्या मुदतचं सूत्र असेल 100 गुणिले व्याज छेद म गुणिले द. तर या सूत्रांचा उपयोग करून आपल्याला वेगवेगळी उदाहरणं वेगवेगळ्या पद्धतीने किंमत काढावी लागेल. आता याच्यामध्ये सरळ व्याजाच्या सूत्राचा उपयोग करून आपण पहिल्या भागामध्ये उदाहरणं सोडवले. आता दुसऱ्या भागामध्ये आपल्याला आजच्या मुद्दल, दर आणि मुदत याच्यावर आधारित उदाहरणं कशी असतात त्याचा आपल्याला अभ्यास करायचा. आता सूत्र लक्षात ठेवा, मुद्दल कशी काढायचं सूत्र. आता मुद्दल काढायचं असेल तर आपल्याला व्याज, दर आणि कालावधी माहित पाहिजे. म्हणजे तीन घटक माहित झाले की चौथा काढू शकतो. समजा आपल्याला दर काढायचा आहे तर व्याज माहित पाहिजे, मुद्दल माहित पाहिजे, कालावधी माहित पाहिजे. कालावधी हा वर्षात लागतो आपल्याला. समजा मुदत काढायची असेल तर व्याज माहित पाहिजे, मुद्दल माहित पाहिजे, दर माहित पाहिजे. ओके, ह्या सूत्राचा उपयोग करूया आणि आपण उदाहरणाकडे जाऊया आता कसं सोडवायचं. आता आणखी एक लक्षात काय ठेवायचं की रास जे आहे, रासमध्ये मुद्दल आणि व्याज एकत्रित असतं. समजा आपल्याला रास दिल्या आणि मुद्दल दिल्या तर आपण व्याज काढू शकतो. म्हणजे रासमधनं मुद्दल बाजूला काढली की व्याज निघतं. समजा आपल्याला रास दिले, व्याज दिले, मुद्दल काढायचे, तर रासमधनं व्याज वजा केले की मुद्दल निघते. ओके, आता आणखी एक काय लक्षात ठेवा, रास म्हणजे काय गोष्ट आहे, तर रास म्हणजे काय, व्याजासहित जी रक्कम असते, मुद्दल आणि व्याज एकत्र केलेली, म्हणजे भरावी लागणारी रक्कम, थोडक्यात भरावी लागणारी, भरलेली रक्कम किंवा भरावी लागणारी रक्कम किंवा मिळणारी रक्कम, ही रास म्हणून आपल्याला त्याचा उपयोग होतो. आता एक उदाहरण बघूया की आता याच्यामध्ये बघताना आपण काय करूया की मुद्दलचं उदाहरण एक बघू, त्यानंतर आपण दर काढायचं कसं त्याचं उदाहरण एक बघू. एक उदाहरण असं आहे, राहुलने 15,000 रुपये 3 वर्षासाठी काही दराने सुभाषला वापरायला दिले. सुभाषने त्याला 4,500 रुपये व्याज दिले, तर व्याजाचा दर दसादशे किती असेल?
व्याजाचा दर दसादशे किती असेल? आता आपल्याला काय दिलंय त्याच्या अगोदर किंमत काढा. 15,000 रुपये म्हणजे दर विचारले आपल्याला, म्हणजे दराचं सूत्र वापरायला लागणार, दर काढायचा आहे. दिले काय काय? 15,000 रुपये मुद्दल असणार, म्हणजे म दिले 15,000, 3 वर्ष म्हणजे क दिले आपल्याला 2 3 वर्ष. त्यानंतर व्याज पण दिले, व्याज बघायचं, व्याज 4,500 रुपये व्याज. आता याचा उपयोग करून बघ, आता 3 किमती माहित आहेत, म क आणि व्याज माहित आहे, तर चौथं काढू शकतो. त्याचं सूत्र काय आहे? दर बरोबर 100 गुणिले व्याज छेद म गुणिले क, हे सूत्र आहे आपलं. आता ह्या सूत्रात किंमत घालूया. 100 गुणिले व्याज, व्याज किती आहे 4,500 छेद म 15,000 आणि क आहे 3. आता शून्य घालू छेदाच्या अंशाला, ही 2 शून्य या 100ला गेल्या, तिसरी शून्य या इथं गेली. आता आपल्याला भाग लावायचा आहे, 15 ने इथं भागूया, 15 एके 15, 15 त्रिक 45, हे शून्य तसंच. आता इथं शिल्लक 3 आहे, 3 न 30 ला भाग जाईल, 3 एके 3, 3 10 30. तर इथं दर आपला येईल 10. आता 10% असतो दर, हा टक्केवारीत असतो किंवा शेकडा 10 म्हणू शकतो आपण, 10% किंवा शेकडा. दर हा 100शी प्रमाणात असतो. तर इथं आपला दर 10%. आपण इथं मुद्दल दिली होती, कालावधी माहित आहे, व्याज माहित आहे, त्यावरून आपण दर काढला दराचं सूत्र वापरून. दर बरोबर 100 गुणिले व्याज छेद म गुणिले क, सूत्रात किंमत घालायची आणि सोडवायचं व्यवस्थित, म्हणजे सुटतंय. आता आणखी एक बघूया, असंच दुसरं एक उदाहरण बघू आपण. आणखी एक दसादशे काही दराने, आता हा 2019 ला विचारलेला प्रश्न, दसादशे काही दराने 5,000 रुपयाचे 3 वर्षाचे सरळ व्याज 1350 रुपये होते, तर व्याजाचा दर किती? व्याजाचा दर किती?
आता काय दिले त्याचा विचार करू आपण. काय काय दिले? 5,000 रुपयाचे म्हणजे म दिले, म 5,000, 3 वर्षाचे म्हणजे क 3 वर्ष दिले, सरळ व्याज दिले, व्याज दिले 1350 आणि व्याजाचा दर शोधायचा. म्हणजे इथं सूत्र कुणाचं वापरायचं? दराचं. दर बरोबर 100 गुणिले व्याज छेद म गुणिले क. आता किंमत घालूया. 100 गुणिले व्याज 1350 छेद म किती आहे 5000 गुणिले क 3 आहे. आता आपण क्रिया करूयात. आता 1 2 2 0 100ला कमी झाल्या, तिसरी 0 1 आहे ते इथं कमी केल्या. आता 5 ने 135ला भाग जाईल, एकक स्थानी 5 आहे, 5 1 5, 5 2 10, 3 राहिले, 5 7 35. आता 3 ने 27ला भाग जाईल, 3 1 3, 3 9 27, म्हणजे दर येईल बरोबर 9, 9%. या पद्धतीने व्याजाचा दर 9 असेल. कसं सोडवले लक्षपूर्वक बघा. आता आणखी एक बघूया असाच प्रश्न. आता आपण दर काढायचं पाहिलं. आता आपण काय करूया, प्रश्न बघा काय आणि काय विचारले ते बघू आपण. रोहितला दसादशे 7 दराने, आता दसादशेचा अर्थ काय, दर साल दर शेकडा. आता याचा अर्थ काय असतो, दर साल दर शेकडा म्हणजे काय, प्रत्येक वर्षाला, साल म्हणजे वर्ष, प्रत्येक वर्षाला प्रत्येक 100 7 रुपये दर व्याज असेल, व्याजाचा दर तो म्हणजे 7 रुपये व्याज द्यायचं 100 एका वर्षाचं, म्हणून ते दसादशे शब्द. दसादशे 7 दराने एका मुद्दलाचे 3 वर्षाचे सरळ व्याज 2520 रुपये मिळाले तर मुद्दल किती, तर मुद्दल किती असा प्रश्न आहे. आता इथं काय काय दिले त्याची मांडणी करू आपण. जसा जसे 7 दराने शब्द पाहिजे, म्हणजे दर दिले आपल्याला, दर माहित आहे 7, मुद्दल काढायचं आपल्याला, मुद्दल किती विचारले म्हणजे मुद्दलाला प्रश्नचिन्ह करू. त्यानंतर व्याज दिले, व्याज येत आहे बाबा 2520 आणि 3 वर्ष म्हणजे क दिलंय, कालावधी दिला 3 वर्षाचा. कालावधी हा वर्षामध्येच माहित पाहिजे, महिने आणि दिवस असेल तर त्याचं वेगळ्या पद्धतीने करावं लागतं, त्याचं वर्षात रूपांतर करावं लागतं. आता इथं सूत्र कोणाचं वापरायचं, मुद्दलचं, कारण मुद्दल विचारलं. मुद्दलचं सूत्र काय आहे, 100 गुणिले व्याज छेद द गुणिले क, हे मुद्दलाचं सूत्र आहे. मग आता 100 गुणिले व्याज, व्याज किती आहे 2520 छेद दर किती आहे 7 गुणिले 3. ओके, आता मग काय करूया, 7 ना आता इथे 0 घालवायला काहीच नाही, तर आपण आता काय करूया, 7 न भागूया का वर भाग जातोय बघूया. 7 1 7, 7 त्रिक 21, 4 राहिले 42 झाले, 7 सक्क 42, 0 घेतले. आता 3 ने इथं भाग जाईल, 3 1 3, 3 1 3, 3 2 6 आणि हे 0. आता इथं शिल्लक काय राहिलं, 100 गुणिले 120 राहिले. हे काय असणार आहे, मुद्दल असणार आहे. मग 100 आणि 120चा गुणाकार करताना 1 आणि 12चा गुणाकार 12, 0 तशाच मागे 3, तर मुद्दल असेल 12,000 रुपये. हा भाग फक्त व्यवस्थित घालावा म्हणजे अडचण येत नाही. तिथं आपण काय केलं, 7 न आधी भागलं 360 आलं, 3 न 360 ला भागलं 120 आलं, एक 100 आणि 120चा गुणाकार केला. या पद्धतीने सोडवावं लागेल. आता आणखी एक बघूया उदाहरण. आता आणखी एक उदाहरण बघा. आता काय विचारले बघा. आता आणखी एक असा प्रश्न आहे की तुम्हाला समजा दिवस दिले असतील, आणि दिवस आपल्याला दिवस घेऊन चालत नाही, म्हणजे कालावधी हा दिवसात चालत नाही. त्यासाठी काय करावं लागतं, त्याचं रूपांतर वर्षात करायचं. दिवसाचं वर्षात करताना 365 न भागायचं, म्हणजे वर्षात तयार होतं, म्हणजे वर्ष तयार होतं. समजा महिने दिले असतील तर महिन्याला 12 न भागायचं, म्हणजे वर्ष तयार होतं. आता हा पूर्ण भाग जाईलच असं नाही, अपूर्णांकात राहू शकतो. आता याचं एक उदाहरण घेऊ म्हणजे तुमच्या लक्षात येईल कसं होतं. आता प्रश्न असा आहे, हा परीक्षेला आलेला प्रश्न आहे. ऋतुजाने प्रणवला दसादशे 8 दराने 2500 रुपये 6 महिन्यासाठी सरळ व्याजाने दिले. तर प्रणव ऋतुजाला 6 महिन्याचे किती व्याज देईल? आता एक लक्षात घ्या, तर काय काय विचारले आपल्याला बघा. अगोदर दिले माहिती काय काय बघा. दर दिलाय 2500 रुपये मुद्दल आहे, 6 महिने हे कालावधी दिले आणि आपल्याला 6 महिन्याचंच व्याज विचारलं, म्हणजे व्याज काढायचं. आता आपल्याला कालावधी जो आहे तो वर्षात लागतो. आता इथं देताना काय दिले, 6 महिने दिले. मग आपण 6 महिन्याचं वर्षात रूपांतर करताना महिन्याला 12 भागायचं. महिन्याला 12 भागलं, अतिसंशोधित रुपये 6 1 6, 6 2 12, 1/2 वर्ष तयार होते. आता हे काय तयार झाले, क तयार झालं, कालावधी. मुद्दल माहिती आहे आपल्याला, मुद्दल 2500, दर 8 आहे आणि आपल्याला व्याज काढायचं आहे. व्याजाचं सूत्र, व्याजाचं सूत्र काय, म गुणिले द गुणिले क छेद 100. आता इथे गंमत अशी आहे, म आपल्याला 2500 बरोबर आहे, द 8 माहित आहे, क घेताना 1/2च घ्यायचे, 1/2 आणि माझ्या सगळ्याला छेद 100.
आपण 1/2 कुठून आलं लक्षात आलं? महिन्याचं रूपांतर वर्षात करताना 12 भागलं आणि त्याचं वर्ष तयार करून घेतलं. आता इथं बे एक बे, बे चौक 8, छेदानं ह्याला भाग जातो. ह्या 2 शून्य इथं गेल्या. आता वर काय शिल्लक राहिले? 25, 4 आणि 1 राहिले. त्यांचा गुणाकार आहे 25 4 1चा, 25 गुणिले 4, 1चा काही जास्त गुणाकाराचा काही संबंध येत नाही. 25 गुणिले 4, 25 चौक 100 रुपये झाले. तर हे व्याज झालं, म्हणजे 6 महिन्याचं व्याज 100 रुपये. आता याला जोडून मी आणखी एक सांगतो की असा प्रश्न विचारला, आता नुसतं व्याज विचारले तर 100, मग असा जर प्रश्न विचारला तर प्रणव ऋतुजाला 6 महिन्याचे किती रुपये परत देईल, 6 महिन्यानंतर किती रुपये परत देईल. मग आता किती रुपये परत देताना काय करायला, त्यांना व्याज जो 2500 रुपये मुद्दल घेतले ते आणि व्याज असे एकत्रित करून देणार आहे. 6 महिन्यानंतर किती रुपये परत करेल असं विचारलं तर म्हणजे 2600 रुपये देईल परत करावी लागणारी रक्कम. येते लक्षात? त्यामध्ये व्याज ऍड करावं लागतं. आता आणखी एक बघूया प्रश्न. आता हा नवोदयला पण प्रश्न आहे बरं का, ह्याच्यावर नवोदयला पण प्रश्न विचारतात. आता प्रश्न असा आहे, दसादशे 10 दराने 5000 रुपयाचे 73 दिवसाचे व्याज किती होईल? व्याज किती होईल? आता इथं काय काय दिले, दर दिलाय, मुद्दल दिले 5000, त्यानंतर कालावधी जो आहे तो दिवसात दिलाय आपल्याला, 73 दिवस आहे. दिवसचा रूपांतर आपल्याला वर्षात करताना 365 भागावं लागते, म्हणजे वर्ष तयार होतं. आता आणखी एक लक्षात घ्या, 365ला 73नच भाग जातो. 73 एके 73, 73 पाचा 1 365, हे वर्ष झालं. आता 1/5 वर्ष तयार झालं. आता आपण मग व्याजाचं सूत्र वापरूया. आपल्याला व्याज विचारलं, म गुणिले द गुणिले क छेद 100. आता इथं म किती आहे 5000, द किती आहे 10 आणि क आहे 1/5, ह्या सगळ्याला छेद 100.
आता 100च्या 2 शून्य इथं कमी झाले. आता इथे छेदस्थानी 5 आहे, या 5 न 10ला भाग जाईल, 5 1 5, 5 2 10. शिल्लक करायला 50 2 1, 50 आणि 2चा गुणाकार, 50 2 100, म्हणजेच 73 दिवसाचं व्याज होईल 100 रुपये. आता हे दिवसाचं फक्त इथं बदल काय झाला, दिवसाचं रूपांतर वर्षात करताना 365 न भागायचं आणि 73नच भाग जातो हे लक्षात ठेवा. आता अनेक तुम्हाला माहित पाहिजे की बघा, आणि तुम्हाला एक तक्ता करतो आपण तयार. इथं मुद्दल घेतो, इथं व्याज घेतो आणि याला काय म्हटलं जातं ते इथं लिहितो. काय म्हणतात थांबा, एक काम करतो, थांबा. मुद्दल, व्याज, आता हे दोन्ही मिळून एकूण, आणि याला काय म्हटलं जातं, या दोन्हीच्या रक्कमेला एकत्रित काय म्हणतात ते घेऊ आणि ह्याला मग त्याचं व्याज काढताना किंवा त्याचं भागायचं कशाने ते बघू आपण, परत बघू आपण त्याचं पुढं काय करायचं लक्षात. समजा मुद्दल जेवढा आहे, समजा मुद्दल 100 रुपये आहे, व्याज पण 100 होत असेल, एकूण रक्कम किती झाली 200 रुपये झाली. मुद्दल जेवढा आहे तेवढंच व्याज होत असेल तर त्याला दाम दुप्पट शब्द म्हणतात. त्याला काय म्हणायचं, दाम दुप्पट. दाम दुप्पट म्हणजे काय करायचं, 100ला 100 डोक्यात ठेवा, 100ला भागायचं. आता कशानं भागायचं, काय भागायचं ते उदाहरणं त्याची परत बघू. दाम दुप्पट कधी तयार होतं, मुद्दला एवढंच व्याज झालं तर. मुद्दल आणि व्याज एकत्र केल्यावर बघा 200 रुपये होतात, म्हणजे मुद्दलाच्या दुप्पट रक्कम झाली. आता दुसरा असा आहे, मुद्दल 100 रुपये, व्याज 200 रुपये झाले, आता ह्याच्या दुप्पट व्याज झालं, दोन्ही मिळून किती झाले, 300 झाले, म्हणजे मुद्दलाच्या तिप्पट रक्कम झाली बघा. मुद्दलाच्या दुप्पट व्याज दोन्ही एकत्र केले की 300 झाले, म्हणजे मुद्दलाच्या तिप्पट एकूण रक्कम तयार होते. याला म्हणायचं दाम तिप्पट. याला काय म्हणायचं, दाम तिप्पट. यावेळेस काय करायचं, 200ला भागायचं, 200ला भागणे. परत काय आहे, मुद्दल 100 आहे, व्याज 300 झाले समजा, दोन्ही मिळून 400 झाले, म्हणजे इथं काय होणार, चौपट रक्कम झाली बघा, मुद्दलाच्या चौपट. याला म्हणायचं दाम चौपट. अशा वेळेस काय करायचं, 300ला भागायचं.
100, 200, 300 लक्षात ठेवा. दाम दुप्पट कधी होतं? मुद्दल जेवढा आहे तेवढंच व्याज झाल्यावर, किंवा दाम दुप्पट शब्द येतो त्यात. मुद्दलाच्या दुप्पट व्याज झालं तर दाम तिप्पट म्हणायचं, त्यावेळी 200ला भागायचं. आता हा तक्ता व्यवस्थित लिहून ठेवा. आता ह्याचा उपयोग आपल्याला उदाहरणात होणार आहे. आता ते कसे उदाहरण असतात बघूया. दाम दुप्पट, दाम तिप्पट, दाम चौपट. आता ते कसं तयार होतं त्याच्याविषयी बघू. एक उदाहरण तसं बघून मग आपण थांबू. प्रश्न काय आहे? दसा दशे 10 दराने 5,000 रुपये, 5,000 रुपयांच्या दाम दुप्पट रक्कम होण्यासाठी किती वर्षे लागतील? किती वर्षे लागतील? आता इथे दाम दुप्पट शब्द आलाय बघा. दाम दुप्पट शब्द आलाय की 100ला भागायचं. कशानं भागायचं? आता दरानं भागायचं. तर मुद्दलाच्या डोक्यात विषय घ्यायचा नाही. दाम दुप्पटच्या वेळेस काय करायचं, एक तर दर असेल किंवा इथं वर्ष असेल. दरानं भागले की वर्ष निघतं. वर्ष दिलं असताना दर विचारलं तर वर्षानं 100ला भागले की दर निघतो. आता इथं दर दिलाय आणि वर्ष विचारलं, मग दरानं भागूया 100ला, तर 10 वर्षे लागतील. दाम दुप्पट शब्द आला की 100ला भागायचं, एवढं डोक्यात ठेवा. कशानं भागायचं? एक तर दर दिला असेल किंवा वर्ष दिलं असेल. दर दिलं तर वर्ष विचारलेलं असेल, वर्ष दिलं तर दर विचारलेला असेल. 100ला त्यानं भागायचं. आता बघा आणखी एक लक्ष घ्या, 100ला भागताना समजा 4 न भागलं तर 25 येते. 100ला जर आपण 8 न भागलं 12.5 येते. 100ला आपण 10 न भागलं तर 10 येते. 100ला 20 न भागलं तर 5 येते. 100ला जर आपण 25 न भागलं की 4 येते. हे लक्षात ठेवा. 100ला जर आपण 12.5 न भागलं तर 8 येते. हे पण लक्षात ठेवा, हे महत्वाचं आहे. 8 न भागल्यावर आणि 12.5, बाकीचं पूर्ण भाग जातं. आता आणखी एक उदाहरण देतो मग थांबू आपण. आता एक प्रश्न असा आहे, प्रश्न असा आहे, दसादशे कोणत्या दराने एखाद्या रकमेची 5 वर्षात दाम दुप्पट होईल. आता दाम दुप्पट शब्द आला, समजा दाम तिप्पट आला की 200ला भागायचं, दाम चौपट आला की 300ला भागायचं. दाम दुप्पट शब्द आला बघा, म्हणजे 100ला भागायचं. आता कशानं भागायचं? इथं वर्ष दिले बघा 5 वर्ष, आणि विचारले काय? दर विचारले. ह्या वर्षानं भागूया, 5 न्यायला भागू, 5 1 5, 5 2 10 0, तर 20 दर असेल. दर किती असेल? 20%. दर 20 येईल. या पद्धतीने तयार होईल. ओके, परत एकदा हा व्हिडिओ बघा, पहिला भाग दुसरा भाग व्यवस्थित बघा. आपण सरळ व्याजाची भरपूर उदाहरणं पाहिले. अजून शंका असतील तर परत आपण त्याच्यावरती आणखी एखादा भागाचा व्हिडिओ तयार होते तो बघू. पण सरळ व्याजाचं एक उदाहरण नेहमी परीक्षेला आहे आणि सोपं असते, किचकट जास्त नाही आणि नवोदयला पण नाही. आत्ता आपण इथंच थांबू, पुन्हा भेटू नवीन घटकासह. धन्यवाद.